नमस्कार, दिशा स्टाईल अँड स्पाइसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पिठलं बनवणार आहोत. पिठल्याला बेसनसुद्धा म्हणतात. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये आंबाडीची भाजी केली होती. आता आपण बेसन बघणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ लागणार आहे, जिरं, मोहरी आणि हे लाल मिरची पावडर आहे. हे 4 पोहे खायचे चमचे मी घेतलेले आहे. हळद पावडर आहे आणि हे 3 गाठी मी लसूण घेतलेला आहे सोलून कुटून. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी 4 ते 5 चमचे पोळीत तेल टाकून घेणार आहे. हे बघा, मी 4 पळ्या तेल टाकून घेत आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहोत. जिरं टाकणार आहोत. लसूण टाकणार आहोत. हे बघा, लसूण आपला लाल झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडासा मिरची पावडर टाकणार आहोत, हळद पावडर, आणि थोडासा चिरलेला कोथिंबीर. आणि पाणी टाकून घेणार आहोत. हे बघा, उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी यामध्ये 3 चमचे मीठ टाकत आहे.
आणि बेसन आटून घेणार आहे. या अशा पद्धतीने आपण बेसन आटणार आहोत. तुम्हाला घट्ट पातळ जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये चून ॲड करा. बेसन पीठ ॲड करून घ्या. आता याच्यावर झाकण ठेवून आपण शिजू देणार आहोत. हे बघा, असं मी एवढं पातळ केलेलं आहे. आता आपण यामध्ये एक पळीभर तेल सोडणार आहोत आणि थोड्या वेळ शिजू देणार आहोत. हे पळीभर तेल सोडल्यामुळे यामधील ज्या गाठा असतील त्या मोकळ्या होतात. हे बघा, आपला आता तयार झालेला आहे. बघा कसं तेल दिसते याच्यावर. बघा. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि आपलं बेसन रेडी आहे.
बघा, असा हा गजानन बाबाच्या आवडीचा नैवेद्य तयार आहे. बेसन, आंबाडीची भाजी आणि पोळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.